देव मानतो आम्ही परंतु देवाचे हो देवा आपण. देव मानतो आम्ही परंतु देवाचे हो देवा आपण. बालक जरी हे चुकलेले सेवा घेई गोड मानून. आशीर्वाद मस्तकी असावा रंगमंचाला खुला. रंगदेवता प्रसन्न व्हावी रसिका मुद्रा तुला.
क्या बात, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
महाराष्ट्राची गायन कोकिळा, महाराष्ट्राच्या लोककलेचं वैभव, महाराष्ट्राचं चालतं बोलतं लोककलेचं दैवत, महाराष्ट्राच्या लोककलेचं कपाळाचं कुंकू, महाराष्ट्राच्या लोककलेचं गळ्यातलं मंगलसूत्र, एकमेव गायिका कोमलताई पाटोळे. मोरानं दिला नाच, मोरानं दिला नाच, कोकिळानं दिला आवाज, अप्सरेने दिलं सौंदर्य, अशी एकमेव गायिका लोक गेलो गीताचे फरमाईश संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी ही कोमलताई पाटोळे फक्त गाणंच गात नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये, गावागावामध्ये, गावातल्या घराघरामध्ये आणि गावातल्या मनामनामध्ये लोकगीताविषयी जागृती, प्रबोधन आणि समाजामध्ये चिंतनाचं काम करतायत. त्यानिमित्त आपला सत्कार करताना आम्हाला अत्यानंद होत आहे. आपण एक महान परंपरेचे पाईक आहात. शाहीर अण्णाभाऊ साठेच्या परंपरेतील आपण आहात. माता रमाई, माता सावित्री यांची परंपरा आपण जपलेली आहे. अतिशय कष्टातून, अतिशय धैर्यानं मराठवाड्याची ही कन्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेली आणि मराठवाड्याचं नाव लौकिक पश्चिम महाराष्ट्रात वाढवलं. मराठवाड्याच्या या कन्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. याबद्दल मी समस्त ग्रामस्थांचे, बाबरा परिसरातील पंचमंडळी, बाबरा कमिटीचे विश्वस्त या सर्वांचं, सर्व गावकऱ्यांचं मनापासून पिशोर आणि कोळंबी भाषेच्या वतीने स्वागत करतो. आपण या महाराष्ट्राच्या लोककलेला आपल्या गावामध्ये आणून या महिलांसाठी आणलंय, महिलांना बाहेर आणलं घराच्या बाहेर, हे सामर्थ्य केवळ तुमच्यामध्ये आहे. तुम्हीच या महिलांना बाहेर आणू शकतात. जे ज्यांचा दिवस सकाळी पाचला उठतो, रात्री अकरा वाजता होते, त्यांच्या सुखदुःखामध्ये थोडासा विरंगुळा निर्माण करण्याचं फार मोठं पुण्याचं काम आपण करतात. ईश्वर आपल्याला उदंड आयुष्य देवं. मी समस्त ग्रामस्थाच्या वतीनं, विश्वस्त मंडळाच्या वतीनं, मंडळाचे अध्यक्ष आदरणीय माजी सभापती मैन साहेब यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन सत्काराचा स्वीकार करावा. कचरूजी मैन साहेब माजी सभापती, तसेच चंद्रभानजी पवार साहेब यांनाही व्यासपीठावर येऊन सत्काराचा स्वीकार करावा. हा, त्यांच्याही करू नका. तुम्ही त्यांचा कार्यक्रम ठेवल्याबद्दल तुमचा सत्कार, मग त्यांचा सत्कार.
कार्यक्रमाचे चालक, मालक आणि ज्यांनी कार्यक्रमाचं वैभव वाढवलं, आमच्या कोमलताईला संधी देऊन मोठं केलं, ते नंदकुमार पाटोळे शाहीर आमचे स्नेही, त्यांनी आमचा सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय मीराताई मुनोप या कार्यक्रमाला आलेल्या आहे, त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन हा छोटासा सत्कार स्वीकार करा. आणि यानंतर ज्यांची कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहतात ते कोमलताईचे मिस्टर, त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांचा सत्कार स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो. तुमचा घ्या आता. या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं लौकिक महाराष्ट्राची गानकोकिळा, नृत्य, अदाकारी आणि सौंदर्य असा त्रिवेणी संगम ज्या महाराष्ट्राला लाभलाय अशा कोमलताई पाटोळे महाराष्ट्रातील एकमेव कलावंत आहेत. त्यांनी आमच्या सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतो.
मगाशी दादांनी सांगितलं की महिलांमध्ये जाऊन प्रबोधन करणे नाही का. माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, आई वालुआई या सर्व स्त्रियाच तर होत्या. म्हणून तुमच्यासाठी एक कडवं. शुभाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावे, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुःख विलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. महिला मंडळ मला जिजाऊ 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 सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
शुभाला जसे घडविले तिने, शुभाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुःख विलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. महिला मंडळ मला जिजाऊ सावित्री जिजाऊ सावित्री जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
ओहो कवा टाळी वाजली पाहिजे महिला मंडळ. तुम्ही माझ्या नुसतं तोंडाकडेच बघता. या ठिकाणी सुंदर असं गीत आहे. मगाशी सांगितलेलं आहे नेत्राव, तुम्ही जाग्यावर बसू नका, माझे पाय दुखत्यात.
बोला. मग काय करू? असं आहे काय?
या ठिकाणी तुमचा माझा पप्पा अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड खंडेराया.
हा खरंय. वा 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 वा.
कार्यक्रमाला कसं आलं पाहिजे, आशीर्वाद देऊन कसं गेलं पाहिजे.
आनंदाचं झालं पाहिजेत म्हणलं, धावत पळत गेलं पाहिजेत म्हणलं.
पण प्रथमतः सर्व प्रथमतः सर्व सर्व गावकरी रसिक पुरुष बांधव, लहान लेकरं, महिला मंडळ, प्रशासन सगळे मना माझ्या पाठीमागे एकदा सर्वांनी वर हात करून गोविंदा गोविंदा गोविंदा
मस्त.
म्हणून म्हणायचं आहे. सुंदर असं गीत आहे. वडा ढोलकीवाले आहा वारा ढोल्या गो बयो.
कसं करावा ग माय, दमच कसा निघाला नाही, का म्हणून दम निघाला नाही ग? हाजरी लागली, हाजरी लागली. अहो अग बाई ग.
हला जरा हला, पहिल्यांदा आलाय, चला.
महिला मंडळ जेजुरीला कोण कोण गेलं होतं हात वर करा. जेजुरीला, जेजुरीला कोण कोण गेलं तर पुरुष बांधव तुम्ही गप्पच आहे तर असं हात वर करा जावा ना जरा. अहो कार्यक्रम असा खुश होऊन ऐकला पाहिजे, कार्यक्रमामध्ये असं नाही बसलं पाहिजे, बोललं पाहिजे, हसलं पाहिजे, टाळी वाजवली पाहिजे, माझ्यासारखी शिट्टी वाजवली पाहिजे. इंदुरीकर महाराज म्हणतात सुतक पडल्यावानी बसू नाही. मी नाही म्हणत, महाराज म्हणतात. म्हणून तो कडे पठारगड कसा आहे? कडे पठारगड आहे, कडे पठारगड आ हा कडे पठारगड लई चढाया अवघड. कधी भंडारा भारी लावल्यावर, ओ दादा भंडारा भारी लावल्यावर. महिला मंडळ या जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बरोबर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
वा राजा.
जीवाला बरोबर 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 वाटतंय मल्हार बोलल्यावर.
कडे पठार गड लई चढाया अवघड, कडे पठार गड लई चढाया अवघड, भंडारा भारी लावल्यावर, भंडारा भारी लावल्यावर. ओ ताई जीवाला बरोबर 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 वाटतंय.
अरे वा,
जय मल्हार बोलल्यावर जीवाला बर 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 वाटतंय. जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बरं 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 वाटतंय. जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बरं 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 वाटतंय. जय मल्हार.
आहा, पहिल्याच कडव्यामध्ये या ठिकाणी गाण्याचे लेखक काय म्हणतात माहित आहे का? गड चढताना हरली तान भूक, मार्तंड मल्हार हेच माझं सुख.
मार्तंड मल्हार हेच माझं सुख. मार्तंड मल्हार हेच माझं सुख.
आ आ
वा रे वा.
गड चढताना हरली तान भूक, मार्तंड मल्हार हेच माझं सुख.
मार्तंड मल्हार हेच माझं सुख. मार्तंड मल्हार हेच माझं सुख.
पिवळ्या भंडाऱ्यानं सुख दिलं भरपूर. पंच कमिटी, पिवळ्या भंडाऱ्यानं सुख दिलं भरपूर, सुख दिलं भरपूर. म्हणून काय झालं माहित आहे का अण्णा? शंभर देऊन गप्पाच बसला तुम्ही. या जीवाला बरं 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 वाटतंय. जय मल्हार बोलल्यावर जीवाला बरं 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 वाटतंय. जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बरं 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 वाटतंय. जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बरं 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 वाटतंय. जय मल्हार बोलल्यावर.
वा मास्तर, जोडीला हात सत्व कळलं खरं. मार्तंड मल्हार, मार्तंड मल्हार. आ जोडीला हात सत्व कळलं खरं.
ठेविला माथा पहिल्या पायरीवर,
ठेविला माथा पहिल्या पायरीवर, ठेविला माथा पहिल्या पायरीवर.
वा आ, जोडीला हात सत्व कळलं खरं, जोडीला हात सत्व कळलं खरं, ठेविला माथा पहिल्या पायरीवर,
ठेविला माथा पहिल्या पायरीवर, ठेविला माथा पहिल्या पायरीवर.
भक्ती भावाचा मनी पेटला काहूर. भक्ती असली पाहिजे महिला मंडळ, भक्ती. वर वर मया उपाशी निजगबया, अशी भक्ती काही कामाची नाही. भक्ती ही मनापासून असली पाहिजे. आमच्या या पंच कमिटी सारखी भक्ती असली पाहिजे, हाय का नाही? म्हणून म्हणायचं आहे या जीवाला बरं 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर, मला बरं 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 वाटतंय जय मल्हार बोलल्या. राजा
बरोबर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर, जीवाला बरोबर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. बस.
बघा शेवटच्या वळीमध्ये महिला मंडळ बसा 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 बसा. या ठिकाणी शेवटच्या वळीमध्ये म्हणायचं आहे, येळकोट येळकोट घेता तुझं नाम, मिळालं तुमच्या चरणी मला चारी धाम,
मिळालं तुमच्या चरणी मला चारी धाम, मिळालं तुमच्या चरणी मला चारी धाम.
येळकोट येळकोट आ, आ,
अरे वा.
येळकोट येळकोट घेता तुझं नाम, मिळालं तुमच्या चरणी मला चारी धाम,
मिळालं तुमच्या चरणी मला चारी धाम, मिळालं तुमच्या चरणी मला चारी धाम.
साक्षात पहा जाऊनी सनी सांगे खरं. सनी पाटोळे म्हणतात, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर जेजुरी गडावरती कडे पठारावरती जाऊन बघा, खरं आहे का खोटं आहे. साक्षात पहा जाऊनी सनी सांगे खरं. दादा सनी सांगे खरं. जीवाला बर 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 जीवाला बर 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 जीवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलावर. जीवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलावर.
जीवाला बरं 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बरं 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
कडे पठार गड लय चढाया अवघड. कडे पठार गड लय चढाया अवघड. भंडारा भाळी लावल्यावर, भंडारा भाळी लावल्यावर. ओ ताई, माझ्याकडे पहा ना जरा, या जीवाला बरं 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. बरं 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बरं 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बरं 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 वाटतंय जय मल्हार.